अरे देवा, गॅस संपलाय? हा प्रश्न तुम्हालाही येत असेल ना? ज्यांच्याकडे डबल सिलेंडर आहे त्यांचं नाही म्हणत, पण ज्यांच्याकडे सिंगल सिलेंडर आहे त्यांना नक्की प्रश्न पडतो, आता काय करायचं? हॅलो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ॲक्च्युली आज सायंकाळची वेळ होती, तर मग भरपूर दिवस झाले म्हटलं आम्हाला बाहेर बाहेर जावं लागलं, व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला, तर आता लगेच म्हटलं काहीतरी करून बघावं. तर मग गॅस संपलेला, गॅस संपला तर मग आता ऑप्शनमध्ये माझ्याकडे induction आहे, ज्यांच्याकडे induction आहे त्यांच्याकडे सांगते. तर एक एक करत मी ना भांडी वापरत होते इंडक्शनमुळे, कुठ कुठलं भांडं चालतं कुठलं नाही. तर तुम्हाला सांगते की जे ॲल्युमिनियमचे भांडे असतात ना ते अजिबात चालत नाही. जसं मी तुम्हाला कढई वाटा अगोदर दाखवलेलाच आहे, ते नाही. पण मग जेव्हा मी स्टीलचं भांडं ठेवलं त्याच्यामध्ये तेव्हा चालतं. तर मग खरंच चालतं का हे बघायसाठी मी त्याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी ना उकळायला ठेवलं की खरंच चालतं का बा म्हणून. तर ही जे मधातला हा जो होल म्हणजे रिंगसारखा भाग दिसतोय ना, त्यामध्ये तिथे भांडं ठेवायचं आणि जस्ट पॉवर बटन ऑन करायची. जर इथे हे दिसले तुम्हाला युनिट्स वगैरे दिसले, जसं थाउजंड इथं बाराशे इथं काही युनिट्स दिसले म्हणजे की भांडं चालतं. तर मी म्हटलं की खरंच गरम होतं का ते एकदा चालवून बघावं. तर मग मी पाणी काढून बघितलं तर खरंच गरम पाणी झालेलं आहे. तर आता विचार आला की मला अख्खा स्वयंपाक स्टीलच्या भांड्यामध्ये करावा लागेल, पण म्हटलं आधी चहापासूनच सुरुवात करावं, म्हणून मी चहाच बनवला आता. आणि भरपूर लोकांना ना प्रश्न येत असेल की वापरायचं कसं, तर इथे ना काही पॉईंट्स दिले असतात आपल्याला आणि ॲरो दिले असतात, ठीक आहे. तर ते एक एक बटनाने ना ॲरो करत करत ना बटन प्रेस करत जायची आणि जसं हीट मिल्क असतं, प्रेशर कुक असतं, त्या बटनवर क्लिक करत जायचं. आणि फक्त स्टील किंवा याच्या व्यतिरिक्त याचे कुकवेअर असतात तर ते तुम्ही यूज करू शकता. आता माझ्याकडे इतके कुकवेअर नाही आहेत, पण स्टील सग सर्वांकडे असते, तुम्ही स्टीलची भांडी यूज करू शकता. तर जे काही पहिल्यांदा यूज वगैरे करतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली कसं करायचं, काय करायचं, करंट तर नाही लागेल, म्हणजे भरपूर साऱ्या शंका असतात, भीती वगैरे असते, पण असं काही नसतं याच्यामध्ये. फक्त हा जो सर्कलचा भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला भांडं ठेवायचं असतं आणि स्टीलचं भांडं वापरू शकता, ठीक आहे. बाकी इतर कुठलेही भांडे यामध्ये चालत नाही. तर मग म्हटलं पाणी उकळून घेतलं तर चहा करावं, तर मग चहा करत होते मी. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला थोडाफार हा यूज सांगितलेला आहेच, ठीक आहे. तर मग खरंच तुम्हाला जर येत नसेल तर एकदा ना असं करून बघायचं आणि काही करंट वगैरेची भीती नसते. आणि आणखी एक गोष्ट, जर आपला यूज संपलं संपत आले, झाला आपला यूज, तर मग पॉवर बटन ऑफ करायचे आणि याचा जो फॅन चालू असतो की नाही, तो जोपर्यंत फॅन आपोआप बंद होत नाही ना तोपर्यंत ना प्लग प्लग काढायचं नाही किंवा प्लगचे बटन बंद करायचे नाही, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही या इंडक्शनचा उपयोग करू शकता. तर आमचा दोघांचा चहा झालेला आहे तयार. आता तोपर्यंत चहा पितो आणि पुन्हा स्वयंपाकाची तयारी आहे. लगेच मला पुन्हा स्वयंपाक करावा लागेल आता स्टीलच्या भांड्यांमध्ये, विचार येतो ना.
ठीक आहे, मग असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये येते, नवीन काहीतरी घेऊन येईल. ठीक आहे. आणि हा उपयोग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, thank you.